मी परवा बोलून गेलो खरा की उद्धवजींची मुलाखत मी पुन्हा पाहीन, पण तुमच्या म्हणण्याप्रमाणे मला काय ते जमलं नाही. अनेकांनी मला सांगितलं होतं की एकदा पाहिलीत पुन्हा जमेल का, तर तेच झालं. तो पहिला भाग पुन्हा पाहिला एकदा, पण नंतर काय जमलं नाही. पण वाढदिवसाच्या निमित्तानं चार तुकड्यांमधला दुसरा भाग बाहेर आला मुलाखतीचा. दुर्दैवानं मी जिथे राहतो तिथे नेहमीप्रमाणे थोडासा जास्त पाऊस पडला की वीज गायब होते. वीज गेली की पाठोपाठ इंटरनेट गायब होतं. बऱ्याचशा इमारतींवर जे मोबाईल टॉवर्स लावलेले आहेत त्याचं जनरेटर बॅकअप नसल्यामुळं किंवा संपल्यामुळं मोबाईलचं नेटवर्कही बैलगाडीच्या स्पीडने धावतं. मग बसा बोंबलत, काहीच काम होत नाही. त्यामुळे या दुसऱ्या भागात काय चार चांद लावलेत दोघांनी मिळून हे दिवसभरात पाहायला ऐकायला मिळालंच नाही. पण रात्री उशिरा एका आमच्या आगाऊ मित्रानं त्या मुलाखतीचा एक तुकडा मला पाठवला. तो पाहिल्यानंतर मला आपल्या विश्वप्रवक्त्यांचं अभिनंदन करावंसं वाटलं. अगदी नकळतपणे तोंडातून शब्द निघाले, मान गये राऊत साहब, मान गये आपको. तुमच्याही लक्षात आलंच असेल की मी हे का बोलतोय, कारण विश्वप्रवक्त्यांना आपण नेहमी वेगवेगळ्या भूमिकेत पाहत आलो, पण त्यांच्या प्रत्येक भूमिकेतून व्यक्त होणारा आशय हा सेम असायचा. वेशभूषा वेगळ्या, म्हणजे वेगवेगळ्या अंगाने ते करण्याचा प्रयत्न करायचे. म्हणजे कधी गब्बरचा गेटअप, कधी ठाकूरचा गेटअप, तर कधी सुरमा भोपाली. पण तोंड उघडलं की बाहेर पडायचा रामलाल. कैसे हो रामलाल. उद्धवजींची मुलाखत असो की स्वतःची पत्रकार परिषद, sanjay raut हे फिरून फिरून ठाकरेंना अडचणीत आणतात. रामलाल बाहेर येतो. मागे त्यांच्या पत्नीला ईडीचं समन्स आलं तेव्हा तातडीनं त्यांनी सेना भवनात शक्ती प्रदर्शन केलं, पत्रकार सभा भरवली. भाजपामधल्या 3.5 शहाण्यांना ते एक्सपोज करणार, आत जाणार असं काहीतरी बोलले खरे, आणि लोकांना वाटलं आता काहीतरी दमदार गुपितं बाहेर पडणार. पण राऊतांनी किरीट सोमय्यांना शिव्या घातल्या. मोहित कंबोज हा फडणवीसांचा ब्ल्यू व्हाईट बॉय आहे आणि मी त्याला ओळखत नाही असं सांगताना सोबत उद्धवजींच्या मेहुण्याचं श्रीधर पाटणकरांचं भांडं फोडून गेले ते. रश्मी वहिनींच्या अलिबागच्या बंगल्यांबद्दल हिंट देऊन गेले. देवस्थानच्या जमिनी पाटणकरांनी आपल्या नावावर केलेल्या आहेत की त्यांच्या काहीतरी घोटाळा केलाय, व्यवहार केलाय असं काहीतरी सांगून त्यांनी ईडीचं लशाण ठाकरेंच्या घरी पाठवून दिलं. कालच्या भागातही, म्हणजे कालच्या भागातल्या मुलाखतीत अकबर बिरबल सारखे प्रश्न विचारता विचारता राऊत साहेबांनी गुगली टाकली. uddhav thackeray हा माणूस स्वतःचा मतलब निघून गेला की त्यांच्या जवळच्या लोकांना जे कधीकाळी जवळचे होते किंवा आपल्याला बघून वाटतं की हे त्यांच्या जवळचे असावे, त्या लोकांनाही कसे दूर सारतात हे स्पष्ट करण्यासाठी योजलेल्या एका योजनेतला तो सवाल होता आणि तो राऊतांनी टाकला आणि उद्धवजी त्या गुगलीत अडकले. काय होता हा सवाल? खरंच ही गुगली होती की टपली होती? हेच जाणून घेऊयात अगदी थोडक्यात. मित्रो नमस्कार, मी प्रभाकर सूर्यवंशी आणि तुम्ही पाहत आहात aakar digi9. तर तो सवाल तर मी रिपीट करण्यापेक्षा, माझ्या शब्दात सांगण्यापेक्षा आपण जसाच्या तसा प्रत्यक्षात पाहूया. राऊतसाहेब जेव्हा घेतात ना मुलाखत, तेव्हा देणाऱ्याला अवघडल्यासारखं होत असेल, पण बघणाऱ्याला गंमतच येते. बघा,
पण या दोन फुटीमध्ये एक फरक मला जाणवतो की पक्ष शिवसेनेतून बेईमानी किंवा गद्दारी करून जेव्हा मोठ्या प्रमाणात लोक बाहेर पडले,
मोठ्या प्रमाणावर नाही पडले.
म्हणजे आमदारांची संख्या,
हे तथाकथित म्हणजे मी नेहमी असं सांगतो, ही मोठी माणसं बाहेर पडली, पण ज्यांनी त्यांना मोठं केलं ती माणसं माझ्यासोबत आहेत.
पण तुम्ही ठामपणे उभे राहिलात लढण्यासाठी. मग ती लढाई कायद्याची असो, न्यायालयाची असो, विधिमंडळातली असो, संसदेतली असो किंवा रस्त्यावरची असो, पण त्याच वेळेला राष्ट्रवादी congress फुटत असताना ती लढाई दिसत नाही. आणि sharad pawar यांच्यासारख्या मोठ्या नेत्याचं असं म्हणणं आहे की आम्ही जनतेच्या न्यायालयात लढू. तुमचं काय मत आहे?
ज्याचा त्याचा मार्ग असतो.
हां
मी shivsena प्रमुखांच्या मार्गाने चालणार आहे, त्याच्यामुळे आमने सामने करणारा मी आहे, जशास तसं उत्तर देणारा मी आहे, आरेला कार्य करणारा आहे, त्याच्यामुळे मी लढतोय. आता पवारसाहेबांची विचारधारा वेगळी असेल, त्याच्याप्रमाणे त्यांना जर का ते जाऊ इच्छित असतील तर तो त्यांचा प्रश्न आहे.
हां हां, कारण आपण पाहिलं असेल की हे सगळे राष्ट्रवादीचे आमदार आणि त्यांचे मंत्री हे मंत्रिपदाची शपथ घेतल्यावर माननीय sharad pawar साहेबांच्या आशीर्वाद घ्यायला परत त्यांच्या दारात गेले.
हो, पण माझ्याकडे येण्याचं कोणाचं हिंमत नाही झाली.
जसे हे फुटीर
हे सत्य आहे.
पवारांच्या दारात गेले, मग परत त्यांनी वेगळ्या वेगळ्या प्रकारचे स्टेटमेंट दिले, पवारांचे फोटो लावून मतं मागतायत किंवा चर्चा घडवतायत. अशा प्रकारे शिवसेनेतले फुटीर जर तुमच्या दारात आले.
हिंमतच नाही ना त्यांची येण्याची. आले तरचा विषयच नाही, येऊच शकत नाही, त्यांची हिंमत नाही.
हा जो प्रश्न राऊतांनी उद्धवजींना विचारला त्यात त्यांनी एकाच बाणात अनेक पक्षी मारले. महाविकास आघाडीच्या जन्माच्या वेळेस मुख्यमंत्री पदाचा उमेदवार शिवसेनेतूनच असणार हे नक्की होतं, पण तो कोण असावा याबाबत काही मतभिन्नता sharad pawar आणि मातोश्रीवरच्या चाणक्यांच्यामध्ये होती. सगळ्यात पहिलं नाव जे चर्चेत होतं ते eknath shinde यांचं. शिंदेंना तसं गाजर दाखवून संजय राऊतांनी काय काय साध्य करून घेतलं हे कधीतरी एकनाथ शिंदेच सांगतील महाराष्ट्र जनतेला. आधी सगळ्यांनाच शिंदे हे मुख्यमंत्री म्हणून चालणार होते. अजितदादा मागे एका मुलाखतीत ओझरतं बोलून देखील गेले उद्धवजी कसे CM बनले त्याबद्दल.
शिंदे चालणार चालणार असं म्हणत असतानाच एक प्लान मातोश्रीच्या किचन कॅबिनेटनं शिजवलं. शिंदे नाही, aditya thackeray CM बनणार. खुद्द उद्धवजींनी या प्रस्तावाला पहिल्यांदा नकार दिला. असं सांगितलं जात आहे की त्यांनी नकार दिला. मग झाली गृहकलहाला सुरुवात. तरी हा प्रस्ताव शरद पवारांकडे गेलाच. त्यांनी स्पष्ट नकार कळवला, कारण ज्याला साधं मंत्रिपदाचा अनुभव नव्हता तोवर तो थेट मुख्यमंत्रीपदावर कसा काय बरं बसणार आणि कसा काम करणार. त्यांचा सवाल रास्त होता. राष्ट्रवादीत आणि काँग्रेसमध्येही अनेक ज्येष्ठ होते, तेही या प्रस्तावाला तयार झाले नसते. महाविकास आघाडी बनता बनता फुटणार की काय असा एक पेच प्रसंग निर्माण झालेला असताना ओबेरॉय हॉटेलच्या एका सूटमध्ये sanjay raut आणि sharad pawar यांच्यात चर्चा झाली. जर जास्तच ताणाताणी झाली तर राऊतांना बनवा मुख्यमंत्री असं पवारांनी सुचवायचं असं ठरलं दोघांमध्ये. पण तेवढ्यात खुद्द उद्धवजी आणि aditya thackeray हे दोघेही तिथे येत आहेत असा निरोप मिळाला पवारांना. sanjay राऊतांनी पवारांचा निरोप घेतला आणि ते निघून गेले. नंतर जी चर्चा झाली त्यात उद्धवजींनी स्वतःचं नाव as a CM candidate for Mahavikas Aghadi घोषित केलं. पवारही तयार झाले, कारण या नावाला विरोध कशाला करायचा नाही का, सगळे तयार होतील उद्धवजी जर CM बनणार असतील तर. पण त्याही आधी कदाचित त्यांनी एक नाव अजून सुचवलं होतं उद्धवजींनी, ते तिथे हजर असलेल्यांपैकी कोणाचंच नव्हतं. ते नाव अद्याप गुलदस्त्यातच आहे. पण त्या नावावर पवारांनी चर्चा करणं टाळलं, स्पष्ट नकार दिला. याचाच अर्थ पवारांचा त्या नावालाही नकार होता. पण त्यांनी शिंदेंचं काय झालं, त्यांना का डावलताय असं विचारलं असण्याची दाट शक्यता आहे. congress आणि राष्ट्रवादीवाल्यांना eknath shinde नको होते असा जो दावा केला जातोय तो साफ तकलादू होता, हे आता स्पष्ट होतंय. कारण आता खुद्द अजितदादाच शिंदेंच्या नेतृत्वात काम करतायत. म्हणजे त्यावेळेस जे बाहेर सांगितलं गेलं, जे नरेटिव्ह सेट करून घेतलं गेलं ते तद्दन खोटं होतं. मुळात sanjay राऊतांच्या प्रश्नाला उत्तर देताना उद्धवजी जे काय बोलले त्यावर बोलताना अचानक या फ्लॅशबॅककडे जावं लागलं मला. सांगण्याचा उद्देश हाच होता की तेव्हा उद्धवजींना पवारसाहेब हे अत्यंत जवळचे, वडीलधारे मार्गदर्शक वगैरे वाटत होते. पण आज त्यांचा पक्ष फुटलाय तर हे त्यांना साधं भेटायला देखील गेले नाही. विचारपूस तर लांबच राहिली. दादांच्या बंडानंतर काँग्रेसवाले गेले सिल्वर ओकवर महाविकास आघाडीचा धर्म पाळायला, पण उद्धवजी नाही गेले. आता या दोन पक्षफुटींमधलं अंतर किंवा फरक स्पष्ट करताना ते पवारांबद्दलचा खरा दृष्टिकोन नकळतपणे का होईना बाहेर काढतात, बाहेर आलाय. मी बाळासाहेबांच्या विचारांनी चालणार असल्यानं सेनेतून जे फुटून गेलेत ते कधीच परत यायची किंवा मला भेटायची हिंमत करणार नाही. म्हणजे यांच्या पक्षात जी पडली ती फूट खरी आहे आणि पवारांच्या पक्षात जे चाललंय ती नुरा कुस्ती आहे. मी कायदेशीर मार्गाने बंडखोरांशी लढतोय, पवार जनतेत जाणार म्हणतायत. तर हा ज्याचा त्याचा नजरिया आहे, परिस्थितीला कसं सामोरं जायचं हे जो तो आपापल्या पद्धतीने ठरवतो.
आता हे कसं तुपात घोळून सांगतायत, पण हे सांगताना त्यांच्यात आणि पवारांच्यात आता एक वाक्यता उरलेली नाही आहे. किंबहुना महाविकास आघाडी अबाधित राखण्यात उद्धवजींना तितकासा रस दिसत नाहीये, कारण ते आता महाविकास आघाडीच्या शिल्पकारांनाच फाट्यावर मारू पाहत आहेत. sharad pawar आता उद्धवजींसाठी तेवढे महत्त्वाचे उरलेले नाहीत. सध्या इंडिया नावाच्या सर्वपक्षीय आघाडीत उद्धवजींना सहानुभूतीचा चेहरा, भाजपानं ज्याचा पक्ष फोडला, बापाचा पक्ष, त्या हतबल राजनेत्याचा चेहरा जो निवडणुकांमध्ये मतं मागण्यासाठी मुखवटा बनवून हे इंडियावाले सगळीकडे लावून फिरतील, ही जी आघाडी आहे इंडिया नावाची, हा चेहरा देशपातळीवर मोदी विरोधासाठी यांना हवा आहे. उद्धवजींची उपयुक्तता ही एवढीच असणार आहे का चेहरा बनवून फिरवण्याची, की त्यांना हे लोक पुढच्या बैठकांमध्ये पंतप्रधान पदाचा उमेदवार म्हणून जाहीर करतील? याबाबत अद्याप अनिश्चितता आहे. ही जी हवा आहे ती निर्माण करण्यासाठी संजय राऊतच आघाडीवर असणार की उद्धवजी PM पदाचे उमेदवार वगैरे, कारण उद्धवजी या विरोधकांच्या बैठकांना जिथे जिथे गेलेत तिथे त्यांच्या मागच्या बाजूला त्यांचे PA Milind Narvekar, Priyanka Chaturvedi आणि संजय राऊतच बसलेले दिसतात आपल्याला. आता या तिघांनी मिळून उद्धवजींच्या मनात हा भ्रम निर्माण करून दिलाय का? त्यामुळेच आता त्यांना आधारवडाचा आधार तर नकोच आहे, सावलीही नकोय. बदले बदले उद्धवजी सगळ्यात आधी कुणाला दिसले असतील तर ते राऊतांनाच, आणि महाराष्ट्राच्या जनतेलाही दाखवले कोणी तर राऊतांनीच. म्हणूनच बाकी मुलाखत कशी का असेना, त्यातला हा प्रश्न उद्धवजींची घेऊन गेलाय विकेट. मान गये राऊत साहब, मान गये आपको. हे छोटंसं विवेचन जर तुम्हाला पटलं, रुचलं, आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.